शब्द मन आणि प्रेम, live in relationship, Shubh Kriya. Okay, so part आहे 293. Part 292 मध्ये बघितलं होतं आपण, क्रिया मस्त स्वतःच्या सहखुशीने 15 मिनिटं मस्त पावसात भिजत बिल्डिंग खाली ऑफिसवरून येताना आणि तसंच वर येते. तर शुभ सगळं शांतपणे बोलत ऐकत असतो. तर क्रिया सांगून टाकते शेवटी की मी जाणून भिजली, कारण खूप जास्त इच्छा झाली होती माझी, तर भिजली मी. सो आता पुढे बघू. <laughs> शुभ तसंच क्रियाला उचलून घेतो आणि बेडरूममध्ये घेऊन जातो आणि तसंच बेडवर झोपवतो आणि मस्त क्रियाच्या स्टमकवर बसतो. तर क्रिया ओरडत असते की ए नालायक मुलगा, उठ पटकन, मला नाही होत आहे सण, प्लीज शुभ खरंच उठ. तर शुभ दोन्ही हात पकडून तसंच बसूनच बोलतो की तू का मस्ती केली सांग, तुला इतकी अक्कल आली कुठून, आता तब्येत खराब झाली तर कोण जबाबदार असेल? तर क्रिया तसंच स्माईल करत बोलते, ऑब्व्हियसली मीच असणार ना. तर शुभ चटकन गालावर मारतो, पण मस्करीत हसत मारतो. तर क्रियाला राग येतो, कारण मारल्यानंतर आवाज पण असं जोरात मारल्यासारखं होतो. ओ हो. <laughs> तर क्रिया रडका फेस करत हात सोडवून घेत गालावर फिरवत डोळे बारीक करत बोलते. शुभ हसतच असतो, एवढं काही नाही लागलं, कळलं ना, असं बोलत. फक्त आवाज झाला जोरात, पण लागलं नाहीये, कारण मी जस्ट मस्करीत मारलो होतं. तर क्रिया तसंच रागात येऊन शुभला झोपवते आणि स्टमकवर बसते आणि दोन्ही हात पकडायचा बघते, पण शुभ पकडूच देत नसतो. तर क्रिया ओरडून बोलते की मला पण मस्करीत मारायचं आहे, मग बघते लागतं की नाही. तर शुभ नाही नाही बोलत तसंच क्रियाचे हात पकडत असतो, पण क्रिया कसं तरी करून जवळ येते आणि देते चटकन गालावर. <laughs> तर शुभ जवळ आलेली बघून मस्त बेडवर झोपवतो आणि गालावर, लिप्सवर, नोजवर, नेकवर सगळीकडे मस्त किस करत असतो. Romantic scene. पण फुल नाईट ड्रेस घालून असल्यामुळे जास्त ओपन प्लेस नसते. तर शुभ उठून बोलतो की ए तू शॉर्ट्स घाल ग, काय असं मजा नाही येत आहे मस्ती करायला, मज्जा यायला पाहिजे. क्रिया पण उठून बसत आपले हेअर्स बांधून घेत बोलते की जस्ट शटअप, मस्ती टाइम रात्री आहे, आत्ता नाही. सो चल मी जाते किचनमध्ये जेवण करायला घेते. आणि बाय the way, पाऊस इतकं कसं काय सुरू आहे आज शुभ? आज पाऊस हा 3 वाजेपासून सुरू आहे काहीतरी. अजून पण सुरू आहे. तर शुभ बोलतो की जेवण करायला घ्यायच्या आधी कॉफी कर, मस्त बाल्कनीत चेअर टाकून बसू आणि पावसात कॉफीचा आनंद घेऊ. तर क्रिया पण एक्सायटेड होऊन हो बोलून मस्त जाऊन कॉफी करत असते. आय हाय. <laughs> आणि Shubh इकडे बाल्कनीत दोन चेअर टाकून मस्त मध्ये एक टेबल ठेवतो. Then 10-15 मिनिटने Kriya coffee घेऊन येते आणि दोन चेअर बघत बोलते की so unromantic hubby you are. Shubh विचारतो, म्हणजे असं काय झालं आता, लाईक अनरोमॅन्टिक हबी वगैरे काय बोलली, काय झालं काय नक्की हा Kriya? तर Kriya coffee टेबलवर ठेवते आणि एक चेअर काढून जस्ट तिथे एक चेअर ठेवते आणि Shubhला बोलते बस इथे. Then Shubh बसताच Kriya बसते मांडीवर आणि दोघांचा फेस बाल्कनीच्या बाहेरच्या दिशेने असतो. मस्त पावसाकडे बघत आणि मग दोघेही कॉफी पीत मस्त बसलेले असतात निवांत. तर Shubh बोलतो की wow baby, it is so romantic ना. हम्म. <laughs> तर Kriya बोलते की हो मग ह्यालाच बोलतात खरा रोमांस, आणि तू असं फ्रेंड असल्यासारखं दोघांसाठी दोन चेअर टाकून ठेवतो. तर Shubh बोलतो असं तू मांडीवर बसते ना मग तुलाही माहिती आहे मला करंट लागतो आणि तेच करंट तुझ्याकडे सप्लाय पण होतं. हां, आणि मग काय, मग रोमांस स्टार्ट. Kriya smile करत बोलते शट अप यार Shubh, ते सगळं आत्ता नको. बाय the way सगळे लोक बघ कसे मस्त विंडो वगैरे बंद करून घरात शांत बसलेले असतात आणि आपण इथे मस्त बसून पावसाचा आनंद घेत फुल रोमॅन्टिक कॉफीसोबत गप्पा मारत आहे. तर Shubh बोलतो हो कोणी नाहीच आहे, पण थोडी जवळ बस ना बेबी, एकदम अशी रिलॅक्स लाईक तीच तिथे काहीतरी हालचाल होईल असं. हां हां. Kriya तसं Shubhकडे बघत बोलायला लागते की बिलकुल काही नाही, पण Shubh तू मला असं इतकं त्रास देतो, लाईक जवळ बसली तर एकदम चिपकून बस बोलतो आणि लांब बसली किंवा कामात असेल तर स्वतः जवळून त्रास देणार. म्हणजे आता आपण एकटे असतो तर ठीक आहे, पण लग्नानंतर घरी सगळे असतील मग तेव्हा काय करणार आहेस तू? हां. So next part is coming soon guys. Part 294 मध्ये बघणार आहे आपण ह्यावर Shubh काय बोलतो आणि Kriya पुन्हा काय विचारेल आणि किती वेळ गप्पा मारत बसतील आणि स्टोरीची न्यू एडिटिंग स्टाईल कशी वाटली हेही सांगा हा please. Writer and editor Shubh Wasekar.